नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा पोलिसांनी एका सराईत चोरट्यास गजाआड केल्याची माहिती समोर आली आहे. पारे गावातील प्रीतम सदाशिव शिंदे या चोरट्यास पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी या चोरट्याकडून चोरीतील दहा दुचाकी वाहने जप्त केली आहेत. प्रीतम शिंदे याने सदरची वाहने विट्यातील बादल पिरजादे याला विकल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, विटा शहरातील खानापूर रस्त्यावरील सुळेवाडी हद्दीत चोरीची मोटारसायकल घेऊन एक तरुण संशयास्पदरित्या फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सापळा लावून या संशयित तरुणाला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. सुरुवातीला या तरुणाने उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र सखोल चौकशी केली असता त्याने आपल्या ताब्यातील दुचाकी चोरीची असल्याचे सांगत सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातून अकरा दुचाकी वाहने चोरली असल्याची कबुली दिली. सदर तरुणाने आपले नाव प्रीतम सदाशिव शिंदे, राहणार पारे असल्याचे सांगून आपण मोटारसायकली विटा येथील बादल अब्दुल पिरजादे याला विकल्याची माहिती दिली. विटा पोलिसांनी प्रीतम शिंदे याच्याकडून चोरीतील सुमारे तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीच्या दहा मोटारसायकली जप्त केल्या असून शिंदे याला अटक केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे.